त्या फगन भुजबळने सगळी शिवसेना मोडून टाकली राष्ट्रवादी मोडली आता नंबर आहे देवेंद्र फडणवीस भाजपचा यावल्याला लागलेला डाग धुतला म्हणून समजा काळजीच करू नका त्याचा कार्यक्रमच लावतो आणि ते यावल्याचे लोक मला येऊन सांगत तुम्ही जरी निवडून द्या म्हणले तरी आम्ही त्याला पाडीत असतो हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय नाशिक जिल्ह्यातील जमलेल्या माझ्या तमा मराठा बांधवांना माझा मानाचा जयश्वर नाशिक जिल्ह्यातल्या मराठ्यांनी नाव काढलंय नाशिक जिल्ह्यातला मराठा तात्तीने एकजूट झालाय सगळ्या राज्याला तुम्ही आज दिशा दिली जातवान म्हणजे काय कट्टरता म्हणजे काय आणि कडवटपणा म्हणजे काय हे आपण आज राज्याला तुम्ही नाशिक जिल्ह्यातल्या मराठ्यांनी सिद्ध करून दिलंय महाराष्ट्रातल्या मराठ्यांना नाशिक जिल्ह्यातल्या मराठ्यांचा गर्व वाटल इतक्या ताकदीनं तुम्ही एकत्र आलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मला कधीच करावं वाटत नाही ते आज करावं वाटतंय आज तुम्ही मराठ्यांची मराठ्यात मराथेंच बळ वाढवलं मराठ्यांची कॉलर टाईट केली तुम्ही आज सिद्ध केलं आता लेकरासाठी लढायचं जातीसाठी लढायचं नेत्यासाठी आणि पक्षासाठी लढायचं नाही हे नाशिक जिल्ह्यातल्या मराठ्यांनी सिद्ध केलंय लोक म्हणायचे मराठा समाज एक येत नाही पश्चिम महाराष्ट्रातला तुम्ही तर मराठवाड्यापेक्षाही तात्तेने एकत्र आलात आणि ते तुमच्या जिल्ह्याला लागलेली साडीसाती सगळ्या दलित दर ते म्हणत आहे मनोजारां गेलं म्हणा फक्त आठ सीट निवडून आणून दाखवा तो या जिल्ह्यातली इतका बघ तू माया काय नाद लागतो तू एकदाच माया नादी लागला तर तु तुला नाशिक सुद्धा सोडून दिलं नाही प्रचारासाठी आणखीन तरी शहाणा वय भाऊ तो आहे आता शीख नाकावर चाचमा आला तो आहे तोंडावरच येणार आहे आता आहेचमासला शहाना तर नसला तर तो आहे सरशी देवेंद्र फडणवीसचा सुद्धा पक्ष तू संपून टाकशील ते देवेंद्र फडणवीस बी कमी एड करत का त्या छगन भुजबळच ऐकून ते पाऊस आल्यावर नसतो का एक खांड चल होतो बघा जाणाराचा आणि त्याच्या आधी एक माग माग चालणार वासरू असते तसा खेळ देवेंद्र फडणचा झालाय सध्या गळेल वासरू असल्यासारखं त्यांनी छगन भुजबळच्या मागा माग चालत आहे त्या छगन भुजबळने सगळी शिवसेना मोडून टाकली राष्ट्रवादी मोडली आता नंबर आहे देवेंद्र फडणवीसच्या भाजपचा तरी यांच्या लक्षात यायला याच्या नादी नाही लागायला पाहिजे आता दे लागलं त्याची एवढी फजिती चालली मला जवळ उभा राहून बोलता येतात तोवरच बोलणार आहे बरं का मी कमरात जर चमक निघायला लागले ना मला लगेच खाली बसा लागतं माझ्या कमरात इतक्या चमका निघात आणि माझं हे उपोषण शेवटचं उपोषणामुळं ना पूर्ण अंग गळून गेलेलं आहे माझ्या वेदना मी तुम्हाला कधीच सांगणार नाही कारण तुमच्या वेदनापेक्षा माझ्या वेदनेला काहीच किंमत नाही माझ्या समाजाच्या वेदना मला घालायच्या माझा समाज माझ्या मराठ्यांच्या लेकराला शिकवतोय त्याचं स्वप्न हे आपले लेकर मोठे झाले पाहिजेत आपला समाज मोठा झाला पाहिजे मला या करोडो मराठा समाजाच्या वेदना बसू देत नाहीयेत माझ्या चौथा दिवस हे डॉक्टर सोबत येत गाड्यावरच बसून आहे डॉक्टर असा डॉक्टर असतो का कुठं डॉक्टर गाडीवरच त्याला दवाखाना ध्यानात न राहिला त्याला दवाखाना आहे म्हणून ते डॉक्टर आलं आणि माझ्यासारखंच आंदोलक होऊन बसलं त्याला वाटलं तपासून यावं तपासायला आलं आणि इकडंच राहिलं दोन्ही डॉक्टर दोन्हीचे दावाखान्याला मोठा लिहित शंभर शंभर खोल्याचे दावखाने दोघाचे बी पण दोघाच्या ध्यानात न राहिलं आपले दवाखाना बंद पडला का सुरू आहे त्यांना काय तपासाव कळत नाही मा कारण मा एक शिर चलत नाही अंगात ताकद नाही रक्त नाही कुडत ते नाही ते कानात घालते तर ते कुडत टिकेल हाडकरच टेकत त्यांना मेळ ग नाही याचं नेमकं काय दुखत याला कोणतं इंजेक्शन द्यावा आता म दुखणं डॉक्टरला कळणारच नाही महा दुखणं इतकं बेकार आहे मला पाहिजे मराठ्याला आरक्षण ह्या दुखण्याला नाही मोजित मी ह्या दुखण्याला मी मोजित नाही कारण ह्या वेदना काहीच नाही तितक्या माझ्या समाजाच्या भयंकर वेदना आहेत काय म्हणतात हा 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 यावला होय मला वाटलं काय तुमच्या येवल्याचं यावले ह्या वेळेस नाव पवित्र होणार आहे काळजी करू नका तुम्ही येवल्याला लागलेला डाग धुतला म्हणून समजा काळजीच करू नका त्याचा कार्यक्रमच लावतो जेव्हा मरा जेव्हा मराठा आरक्षणाच्या मराठ्यांच्या विरोधात आला मराठ्याला त्रास दिला त्याचा कार्यक्रम झालाच म्हणून समजा मग तो कोणी पण असू द्या महाराष्ट्रातला कोणी पण असू द्या देवेंद्र फडणवीसने सगळ्याला पाणी पाजी पण त्याला मी असा वस्तात भेटलो त्याला काय करावं सुचत नाही तुम्ही बाकीची काळजी नका करू काय प्रॉब्लेम आहे र दोघा कसा मग आता बोललो ना मी चल खाली बसणार तर होय चल बस खाली बाकीचे काही झालेले समजित हो का तू की आरक्षणासाठी आले तू काढायला आला का चाल वय बाहेर तुला तीनदा गोडी सांगितल्याला नाही कळलं मराठा समाजाच्या वेदना या सरकारच्या लक्षात नाही आल्या शेवटी यांनी सगळ्यांना मिळून मराठ्यावर अन्याय करायचा ठरवलंय कुठचे आणारे जाऊ द्या खालीच बसवतो मला नाही दम निघत काय करू यार मला तुमच्या वेदना बसू देत नाहीत मग शरीर मला धरे नाही आता मराठा समाजाला मराठा समाजाच्या वेदना याच्यावर ये बसता येणार मला उभाच राहतो जाऊन जवळ जे होईल ते त्याच्यावर बसल्यावर जास्त चमक निघती नको नको त्याच्यावर बसल्यावर जास्त चमक निघायला लागली अरे पुढं पुढं मी त्यांना पाडाय सोडून गोड बोलू, बोलू, बोलून गोड बोलून असंच मुंबईला नेल तर तुम्ही मला आता जाऊ मग जाऊन तिथं गेल्यावर बसले सतरा मजल्यावर जाऊन माघारी बी आहे ना लवकर मुख्यमंत्री मला म्हणतेत कोणामुळे तुला एकट्यालाच आहे ना सगळ्या दोन याला यायला लागले असं करू नको येवल्यात ऐकूया ना त्या टायमाला म्हणजे चिन्हच कळाना असं नको म्हणू ना गेलाच पाहिजे हो। ते त्याने लय त्रास दिलाय आणि ते येवल्याचे लोक आम्हाला येऊन सांगत आहेत तुम्ही जरी निवडून द्या म्हणले तरी आम्ही त्याला पाडीत असतो इतके ते बी एडून करते जाऊ द्या मला वाटतं त्याला महत्व देऊ नये आपण तसले मराठ्याच्या लय मोठे याला लय किंमत दिली का ते जास्त एडून करते त्यामुळे त्याला किंमत देऊ नये आपण आपला विषय मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळवून देण्याचा आहे आणि यांचं म्हणणं ते मिळू द्यायचं नाही मायबाप मराठा नो कुणबी आणि मराठा एक लक्षात असू द्या कोणाचा बाप जरी आडवा आला ना तरी मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण मिळून द्यायचं कोणी पण आडव येऊ दे प्रत्येक जिल्ह्यात नोंदी सापडल्या याचा अर्थ मराठा हा ओबीसी आधी पहिलं काम करायचं नाशिक जिल्ह्यातल्या गावागावातल्या मराठ्यांनी एकोणतीस तारखेला अंतरवाले लिहायचं एकोणतीस तारखेला पाडायचे का उभा करायचे तुम्हाला आता शेवटचा सांगतो अं पुन्हा वळवळ नाही करायची एकोणतीस तारखेला ही काय छगन भुजबळची सभा नाही कुणी बी मध्ये बोलायला खिचडी त्याची इथं खिचडी चालत नाही अ इथ राईट कार्यक्रम लावणारे मराठीत आम्ही ए यार बसू द्या बसू द्या बसू द्या आता काय नाही करीत तू आता मग एका आलाय तो याच्या नंतर नुसते ओळवळ करून द्या भुजबळ सहित त्याला उचलतो सर का बाजूल तुम्ही त्याची कायमची बंद झाली पाहिजे कारण यांचं औषध माझ्या आहे देवेंद्र फडोसला सुद्धा मीच औषध दिलंय छगन भुजबळला दिलं पण कालपासून बोलायला लागले ते त्याला वाटलं संक वर्मा घरावा एव पडणार आपण तेव्हा पडणार आहेत बोलून तर घ्या मराठा हा ओबीसी आरक्षणाते आपल्याला ओबीसीतून आरक्षण मिळवायचंय काही झालं तरी हरकत नाही ओबीसीतून आरक्षण मराठ्यांना मिळवून द्यायचंय म्हणजे द्यायचंय सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी जागेवा मराठ्याला अशी संधी पुन्हा येणार नाहीये पक्षाला आणि ने नेत्याला बाप मानण्यापेक्षा जातीला बाप माना आपले लेकर उघड्यावर पडतील याचा विचार मराठ्यांनी करा ज्या पक्षाच्या नेत्याला तुम्ही मोठं केलं त्याचे लेकर ले मोठे झाले त्याच्या वीस पिढ्या त्याला संपणार नाही एवढी संपत्ती त्याच्या त्याच्याजवळ तुमच्या जीवावरती झाली तुमच्या लेकराचा काय हा प्रश्न लक्षात असू द्या निवडणुका आल्या की उगा भावनिक व्हायचं काम करू नका कोणचा नेता असला किंवा कोणत्या पक्षाचा आमदार असला किंवा मंत्री असला आपलं कोणीच नाही हे लक्षात ठेवा पुन्हा बोंबलत बसू नका आमचे लेकर मोठे होत नाहीत आमच्या लेकराला नोकऱ्या लागत नाहीत आरक्षण मिळत नाही आणि आरक्षण नसल्यामुळं आपले लोक आपले विद्यार्थी मोठे होत नाहीत हे बोंबलत बसायचं बंद करा वेळ आल्यावर बदला घ्यायचा शिका वेळ आली की बदला घ्यायचं शिका बेचाळीस पंचाळीस वर्ष फसवलं आता नाही आता दोन हजार चोवीस ला सगळ्याचे तांगे पलटे करायचे जर मराठ्यांना आरक्षण दिलं नाही तर एकोणतीस तारखेपर्यंत येतात का बघू आज तेरा तारीख शंभूराजे देसाई साहेबांचं माझं ज्यावेळेस बोलणं झालं होतं त्यावेळेस मीडियाच्या बांधवाच्या साक्षीनं झालं होतं त्यांनी सांगितलं होतं की आम्ही दोन महिन्याचा वेळ मागितला होता परंतु एक महिन्याचा दिला तेरा जून ते तेरा ऑगस्ट दोन महिने बरोबर झाले कारण नंतर आपण पुन्हा त्यांना एक महिन्याचा वेळ वाढून दिला म्हणजे त्यांच्या म्हणण्या प्रमाणात दोन महिने दिले मला तरी वाटतं आजपर्यंत त्यावरती कसली हालचाल झालेली नाही याचाच अर्थ सरकारला आपल्याला आरक्षण द्यायचं नाही किंवा भाजपमधले लोक यांना आरक्षण देऊ देणार नेमका काय डाव हे कोणी सांगायला तयार नाही नेमका डाव काय कोणी सांगायला तयार नाही पण नवीन डाव त्यांनी आता आणला तुम्ही बैठकीला या ते त्याला म्हणता या हे याला म्हणता या बोलिलं की हे बी जात नाहीत नाही ते बी जात नाहीत मरण आणलं ना आपलं महाविकास आघाडी म्हणते आम्ही जात नाहीत हो खरच तो अन्म सारखच आहे मी बे तरायला लागल्यावर तरच करीत असतो कारण आपण काय मोजेत नाहीत कोणाला जातीपेक्षा आपल्या मोठं कोणीच नाही हा जात सगळ्यात मोठी नेतेन फेतेन हे असले किती काय आले किती काय गेले त्यांच्यात अंतरवाली पाठच झाली आता त्यांना एखाद्या बारी विमानत याच्या येऊन जाताना मध्ये रस्त्यात एखादा अंतरवाली नाव जरी दुसऱ्या गावात दिसलं तर ते म्हणते इकडं कस काय गाडी आली आपली इतकं टेन्शन येतं त्यांना अंतरवालीच अंतरवालीचा मॅपच बंद केलाय त्यांनी आता तिकडं जायचं नाही म्हणतात यांनी आपल्यावरती आरक्षण नाही देऊन घाव घालायचं ठरवलं बघा आता डावो यांचे प्रामाणिकपणानच नाशिकच्या जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांनी मला सांगा आपण एसीबीशी आता दहा टक्के दिलेलं आरक्षण मागितलं होतं का यांनी बळच दिलं बरं दिलं तर दिलं त्याची व्हॅलिडिटी दिली नाही तीन राऊंड मध्येच व्हॅलिडिटी द्या म्हणते ती काय होत नाही आता मी माग लागलो म्हणून सहा महिने केलं आपलं दुसरं म्हणणं होतं ज्यांच्याकडे कोणबी प्रमाणपत्र निघालेत त्यांना सहा महिन्याची व्हॅलिडिटी द्या त्यांनी त्यांनाही नाही दिली वाढून यांनी आपल्यावरती न टिकणार दहा टक्के आरक्षण दिलं न टिकणार आणि ईडब्ल्यू आपलं घातलं आणि ते पसरायला लागलेत काय जरांगे पाटलांमुळे किंवा या मराठ्यांच्या आंदोलनामुळं ईडब्ल्यू आरक्षण गेलं आम्ही घातलं का आम्ही म्हणलं की एस रद्द करा तुम्हाला दहा टक्के कोण द्यायच सांगितलं तुम्ही नैती दर खादीता आणि परत म्हणता पाणी कस काय लागलं नाही खडकावर खांदल्यावर तुमच्या बापाला पाणी का तुम्हाला मागितलंच नाही तुम्ही कस काय देता आणि आता म्हणतायत ते आरक्षण आमच्यामुळे गेलं आणि आमच्या लेकराचं वाटोळ करायला लागले हे मराठ्यांच्या लक्षात आलं की हे प्युअर खोटं बोलायला लागले आणि हे सांगायला कोण आहे समजून सांगायला ते मुंबईचं नाही कि ते मावशी तीडपट त्याचे ते नाही दुसरंच नाव यार त्याच काहीतरी हा माया विरोधात हे सगळे विधान परिषदेवर गेलेलेच आमदार बोलत आहेत पटाकणार बोलतच नाही जेव्हा विधानसभेला उभा राहणार आहे ना ते म्हणतो नको त्याला पडतच माणूस कारण आता कसं काच खेला केला ना लोकसभेला यांना अशी जिरली शेतावापासून <ण्याँ> तुम्हाला बी मानावं लागन तुम्ही हुशार येत राह मी नुसतं पाडा म्हणलो तुम्ही राईटच पाडीलो एक जण तर तुमचं हे झालं तो बात नाही राहिलं ते नुसतं म्हणत होत मिळत मला वरून शब्द दिला खालून दिला काय दिला वरून शब्द तुला गप्पा काय म्हणता धामाचे याला कोण एवढा कोणचा नेता लागून गेला हे वरून खालून शब्द द्यायला तेव्हा म्हणतो नाही नाही मला तिकडून ठरलं होतं लोकसभा द्यायचं वरून ठरला तुला वरून देत नाही कोणी खालून देत नाही तू असंच मर राहतात मराठ्याच्या विरोधात गेला ना असाच कार्यक्रम लागत असतो चांगल्या चांगल्याच्या धुऱ्यावर झाल्यात मराठ्याच्या नादी लागणार ज्याची कधी जागा पडत नाही ना त्यांचा सुद्धा कार्यक्रम लावलाय मराठ्याने यावेळेस त्यांचा सुद्धा आमच्या मराठवाड्यात एक जणांची तर पाच हजाराची लीड तोडायला इतका फेस फेसपाड होता इतकं बेकार काम आहे मराठीचं मराठ्याचं नादी ऐ मराठ्याचं मराठ्याच्या नादी लागलं का असं होतं आपल्याला एकोणतीस तारखेला ठरायचं लढायचं का पाडायचं निर्णय कोणचा व्हाव द्या इतक्या ताकते काम करा ना उभा करायचं ठरलं तरी मराठीची शान राहिली पाहिजे मराठ्यांची इज्जत जाऊ देऊ नका त्या उमेदवारात जात आणि मुलगा बघा त्याचा तुमचं पट्ट आहे का नाही हे बघायचंच नाही त्याचा तुमचा पटत नसल्यानं जर उमेदवार दिला दना दन मतदान करायचं त्याने काम नाही केलं की मायाकडे त्याला घोडेच लावतो मी तुम्ही त्याची काळजीच करू नका फक्त यावेळेस जर उभा करायचं ठरलं तर ताकदी मतदान करायचं सगळ्यांनी डोळ्यासमोर ठेवायचा मुलगा आणि जात कारण एवढ्या वेळेस मुलाच्या जातीच्या नावावर लोक मध्ये जाऊ द्या आतापर्यंत तुम्ही लोक पक्षाच्या नावावरती विधानसभेत पाठवले आता एकदा मुलासाठी जातीसाठी मध्ये जाऊ द्या पंच्याहत्तर वर्षात एखाद्या वेळेस बदल होऊ द्या ना आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांचं हेच आहे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडू शकते तर आपलेच गरीबाचे पूर मुस्लिम दलितांचे बारा बलुतेदारांचे ओबीसीचे प्रश्न सोडू शकतात तर फक्त गरीबांचेच पूर आणि जर आता ही गोरगरीबाची सत्ता आली तर सगळ्या जातीच्या लोकांना वाटतं हे पोरग सगळ्याला न्याय देऊ शकत मुसन म्हणता आपल्यापेक्षा जास्त तर लागलेत आपल्यापेक्षा जास्त मी जर पाडा म्हणलो ना ते लगेच म्हणतात पाडो मला भेटले ते म्हणले पटेल म्हणलं पाडा ते म्हणले पाडो म्हणलं पाडो तर पाडो इकडून सहा बघा ते अशी मजा येणार आहे तुम्हाला सांगतो मुसलमान मराठा दलित बारा बरेदार जर आहे ना एकदा शिटाचा कार्यक्रमच झाला म्हणून समजा यांच्या यांचा कार्यक्रम करायला काहीच लागत नाही खाली आल्यावर खाली आल्यावर बसा बसा उलशिक बसा आता खाली आल्यावर घेऊ आपल्या मराठा समाजानं एकजूट दाखवल्याने सगळ्या जातीच्या मनात आशा पल्लवी झाल्यात प्रत्येकाला वाटायला लागलं गोरगरीबाची आणि शेतकऱ्यांची सत्ता येऊ शकती गोरगरिबांना न्याय मिळू शकतो हे प्रत्येकाला वाटायला लागलं असा या राज्यात आता माणूस न राहिला नेता सोडून की गोरगरीबाची सत्ता येणार नाही असं म्हणणारा माझे मराठा समाजाला हात जोडून विनंती की संधी आहे जर आपल्याला आरक्षण दिलं नाही तर आपल्याला काही करून देणारं बनावं लागणार आहे कारण आपण त्यांना एक वर्षापासून आरक्षण मागतोय देशात इतक्या ताकदीचं आंदोलन कधी झालं नसल सलग एक वर्ष झालं हे आंदोलन सुरू आहे सलग आणि लाखाने लोक या आंदोलनात सहभागी आहेत कारण जर आंदोलन उभा केलं तर कधी काळी संपण्याचं संपू शकत असे आंदोलन झालेली परंतु इतक्या लाखाने आणि इतक्या ताकतीनं हे आंदोलन सुरू आहे की आजही ते आंदोलन संपलेलं नाहीये आणि ताकद मात्र तीच आहे कुठेही जा मराठे आजही लाखतच आहे